सदस्य नानाभाऊ पटोले यांनी देखील भरतीच्या बाबतीत असे वक्तव्य केले की आमच्या शासनामार्फत जिथे भरती केली गेली नाहीये, अनेक जागा तिथे रिक्त आहेत. परंतु अध्यक्ष महोदय, आकडेवारी मात्र मी नक्की सभागृहाच्या माध्यमातून महाराष्ट्राला सांगेन. आपल्याला कल्पना आहे की आजपर्यंतच्या जेवढी सरकारे होऊन गेली त्या प्रत्येक सरकारची जर का आपण तुलना केली, आमच्या सरकारने आपल्या सरकारने सर्वात जास्त पोलीस भरती केलेली आहे आणि फक्त 10%ची वेकन्सी आपल्या पोलीस विभागामध्ये फक्त आहे. याच्यामध्ये म्हणजे अगदी पोलीस अधीक्षकांपासून ते पोलीस निरीक्षक असतील, त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक असतील, पोलीस अंमलदार असतील, असे मिळून एकूण 2,22,607 एकूण ही पदं आहेत आणि त्यापैकी आपण 2,04,752 पदं ही आपण भरलेली आहेत. फक्त 17,852 पदं ही रिक्त आहेत. म्हणजे जवळपास 10%पेक्षाही कमी पदं ही आपल्या पोलीस विभागाची रिक्त आहेत आणि म्हणून पोलीस विभागाच्या मार्फत आपण ही भरती आपण करत आहोत. आमच्या सरकारमार्फत आम्ही भरती करतोय आणि त्यातही ह्या चालू वर्षामध्ये आपण ह्या 17,852 जी रिक्त पदं आहेत त्यापैकी जवळपास 13,000 पदं आपण या वर्षी आपण भरतोय. म्हणजे आपण वेकेन्सी ही जवळपास आपण नील करत आणतोय आणि म्हणून.